नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढायचा बरोबर नाही. हा हा लांब. काय धावायचे काम ना बरोबर लवड्यांना उडवतात ते लोक आपल्याला. बेंचोत किती आहे का?
हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय इच्छेवरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला.
अहो, आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो, बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो
अहो, पियाले तुम्ही.
गणपती शपथ.
अहो, काय गणपती शपथ बोलताय?
वास घ्या.
अहो, वास घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉपवरून.
चल, मेडिकल करूया का? मेडिकल करूया.
चला, मेडिकल करा तुमची.
चला.
चला, हे गाडीचा नंबर घे रे. चला, या खाली या.
काय बाबा,
हो, दरवाजा बंद करू नका, चला, नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय?
चला अहो चला बाबा.
चला, गाडीचा नंबर घे. चल, दारू प्यायले हो.
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
यांचा पण घे, यांचा पण घ्या.
अहो नाही ना बाबा.
इथे इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा, तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का? स्टॉप आहे का?
अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
हा, तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो, तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा बघा आपलं हो शपथ बिपत.
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
हा,
अहो साहेब,
माणसांना तुम्ही शिव्या देतात.
तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
हा,
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून, व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरगे.
बरं माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो पाठी.
आपण त्याला कळायला पाहिजे ना त्याला.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय तुम्हाला कळत का लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
हा रोड आहे का? हा रोड बंद कधी कधीपासून झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
साहेब मी त्याला मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे,
चल चल, मेडिकल करतो ना तू बोलतो ना, चल मेडिकल करतो.
परत साहेब
लाव पोलिसांना फोन लावून.
जरा लाव रे, हे कर जरा, आम्ही लाव जरा 100ला फोन लाव.
अरे आता बेडी.
नाही नाही, तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब, तुमच्यामुळे.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
हा? अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
ह्याच्या पुढे नाही होईल. बरं सॉरी.
10 रुपयामध्ये पोरींना छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो ना तू, आता पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाया पडतो.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढे नाही होईल.
हा बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात का लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुंकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई,
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी. बस, ह्याच्या पुढे नाही होत.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो
बरं सॉरी, ह्याच्या पुढे.
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणले आम्हाला.
मला झाला आता त्रास त्याचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो ताई, आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
छेडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा, पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला.
चौकीत घ्या गाडी, चला.
हा, का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत.
घ्या चौकीत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.